श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. Swami lila channelवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. यश पाहिजे असेल तर करा हा उपाय. महादेवाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाता आणि फक्त तुम्ही महादेव पार्वतीची पूजा करून माघारी येता, त्यामुळे तुम्हाला यशाची प्राप्ती होत नाही. तर तुम्हाला काय करायचे आहे, महादेवाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर एका साईडला गणपती आणि दुसऱ्या साईडला कार्तिक स्वामीचे स्थान आहे आणि समोर अशोक सुंदरीचे आहे. तर तुम्हाला तुम्ही जेव्हा केव्हा मंदिरात जाचाल तर तुम्हाला कार्तिक स्वामींची पूजा केली करायची आहे. तर आणि कार्तिक स्वामींना वंदन करून तुम्हाला जे काय मागायचे आहे ते मागून तुम्ही हा उपाय खूप कारगर आहे. तर हा उपाय केल्याने तुम्हाला नक्की यशाची प्राप्ती होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.